इथं मी फ्लावरचे हे फुलं काढून घेतलेली आहेत. आता आपण ते एकदम बारीक कापूया. देठ थोडासा काढायचा आणि एकदम बारीक असे कापून घ्यायचे फ्लावर. आता मी सगळा फ्लावर कापून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. फ्लावर धुवून घेतलाय. त्यासाठी साहित्य इथं कोथिंबीर आहे, लसूण आहे, शेंगदाण्याचा कूट आहे, हिरवी मिरची आहे, जिरं आहे, हळद आहे आणि मोहरी आहे. त्यामध्ये आपण लसूण टाकून घेऊया. त्यानंतर जिरं टाकायचं. जिरं झालं की त्यानंतर हिरव्या मिरच्या, त्यानंतर टाकायची हळद आणि शेंगदाण्याचा कूट. बारीक गॅस करायचा, परतून घ्यायचं. अर्धी कोथिंबीर टाकायची. परतून झालं की आपण धुतलेला फ्लावर टाकायचा आणि परतून घ्यायचा. चवीनुसार मीठ, आता थोडंसं आपण पाणी टाकूया. पाणी टाकलं का सगळे पुन्हा मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण झाकण ठेवून घेऊया.
भाजी शिजली आहे. राहिलेली कोथिंबीर वरून टाकूया आणि मिक्स करू. तुम्ही पण करता का अशी पिवळी भाजी? एकदम साध्या पद्धत आहे आणि पटकन होते. भाजी झाली, आता आपण गॅस बंद करू.